पळती झाडे पाहूया, वनभोजनाला जाऊया, जाऊया वनभोजनाला जाऊया. कोड क्रमांक तीन.
कोड क्रमांक
सहर्ष.
सविनय सादर करीत आहोत एक पथनाट्य.
सादर करीत आहोत
मी वेदांत संजय सोनावळे,
भाविका शेलार,
नंदिनी लांजेवार,
योग पाटील, भूषण निरगुडे.
तन्वी जाधव, मोनिका जाधव.
हनुमान चौधरी, करण शेलार सादर करीत आहोत एक पथनाट्य.
सादर करीत आहोत.
पाणथळ भूमी आणि निसर्ग सहल. या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे, नवे अर्थ दे. देवी दियाला शिबिराला या विश्वाची आम्ही लेकरे. ए, थांबा, काय चालले? कुठे आणले आम्हाला?
हो ना, अजून किती चालायचंय आणि काय आहे ते पाहण्यासारखं काय माहिती?
अरे, हीच तर खरी मजा आहे.
काय झाडी, काय डोंगर, काय पाणी, सगळं कसं ओके मध्ये.
ए, काय लावले हे झाडे आणि डोंगर? बंद करते आधी.
हो ना, बंदच करायची वेळ आली आहे या सगळ्यावर.
म्हणजे आम्हाला काय समजेल असं बोलाल का?
आम्ही या पाणथळ भूमीबद्दल बोलतोय, आम्ही या इथल्या निसर्गाबद्दल बोलतोय.
एक मिनिट, ही पाणथळ जागा म्हणजे काय आणि कुठे आली?
पाणथळ जागा ही पाण्याच्या चक्राचा एक महत्वाचा भाग आहे आणि ती पाण्याची साठवणूक करते आणि भूजल पातळी वाढवते. या जागा जलचर प्राण्यांच्या राहण्याची घरटी देखील आहे.
जलाशय, समुद्र, नदी, तलाव आणि दलदली जागा.
अशा जागा तर आपल्याकडे खूप आहेत.
हो आहेत, पण कुठेतरी आपणच त्या आपल्या हातातून घालवत आहोत.
म्हणजे
चला दाखवतो. पहिला गाव माझा
माझा जांभळी होता, हिरव्या झाडांनी भरलेला होता. अरे पहिला गाव माझा जांभळी होता, हिरव्या हिरव्या झाडांनी भरलेला होता.
पण
पण आता बदल राहिलाय, माझ्या गावानं बिल्डर राहिलाय. पण आता बदल राहिलाय, माझ्या गावानं बिल्डर राहिलाय.
अरे
आता मातीची कौला गेली, आता सिमेंटचा पत्रा राहिलाय. आता मातीची कौला गेली, आता सिमेंटचा पत्रा राहिलाय.
हो.
ही पाणथळ जागा तर खूपच चांगली आहे. ही जागा आम्हाला विकत घ्यायला पाहिजे. ही जागा तुम्ही आम्हाला विका.
नाही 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 आम्ही आमची जागा नाही विकू शकत.
आम्ही तुम्हाला हवे तेवढे पैसे द्यायला तयार आहे. इथे उभे इथे उभ्या राहणाऱ्या बिल्डिंग मध्ये राहायला घर सुद्धा द्यायला तयार आहे.
अहो बाई, हो, पण इथं राहणाऱ्या प्राण्या पक्ष्यांचं काय होईल? माझ्या गावाच्या साईडला एक, माझ्या शेताच्या साईडला एक मोठा तळा आहे, त्यांचं जीवन नष्ट होईल. पाण्यावाचून ते प्राणी मेले तर मग?
अहो बाई, तुम्ही प्राण्यांची काळजी कशाला करता? तुम्ही तुमचं पुढचं भविष्य बघा. एक गाडी, फ्लॅट, बंगला आणि पैसा, प्राण्यांचा काय घेऊन बसला तो? आज इथे तर उद्या तिथे राहून जातील. आणि राहिला प्रश्न त्या पाणथळ जमिनीचा, तर त्याचे तुम्हाला डबल पैसे पण आम्ही देऊ.
हो हो, चालेल चालेल, आम्ही द्यायला तयार द्यायला.
चालेल, चला मग.
या या ढाण्या वाघाने विकासाला आणले गती, या या ढाण्या वाघाने विकासाला आणले गती. किंगमेकर आहेत किती आमच्या साहेबांची त्यांना भीती, किंगमेकर आहेत किती आमच्या साहेबांची त्यांना भीती. हो.
ए, विकास आला, विकास आला, विकास आला, विकास आला, विकास आला, विकास आला, तो पहा, विकास आला, विकास आला.
विकासाने समृद्धी महामार्ग आणले.
विकासाने वेअरहाऊस आणले.
विकासाने कॉन्क्रीट रोड आणले.
विकासाने इलेक्ट्रिक गाड्या आणल्या.
विकासाने लोकांना रोजगार सुद्धा दिले.
विकासाने सिमेंटच्या इमारती आणल्या.
अहो, विकासाने गरिबांना घरं बांधून दिली.
विकासाने टेक्नॉलॉजी आणली. काय?
काय आणि कशी? विकासाने विकासामुळे अं, गाड्या झुकल्या.
विकासामुळे तरुण व्यसनी झाले. विकासाने लोकांच्या जमिनी अडपल्या.
विकासामुळे प्रदूषण वाढले.
विकासाने गरिबांना घरं दिली.
विकासाने गरिबांची घरं तोडली.
आणि विकासाने
भूगोलच बदलला.
बदलला.
देव काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या या जीवाची हाक लागू दे तुझ्यावरी. आर पार काळजाचा काढिलास भाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू.
पाहिलं मित्रांनो, या स्वार्थी स्वार्थी मनुष्यामुळं काय घडून बसलं आहे. त्यांनी स्वतःच्या स्वार्थापायी या निसर्गाचा, या पाणथळ जमिनींचा वापर करून ही परिस्थिती निर्माण केलेली आहे. कंपन्यांचा, कारखान्यांचा तो केमिकलचा पाणी या अशा डबऱ्यात आपल्या पाणथळ जमिनीत वापर केलेला आहे. त्या एका निस्वा- या- त्या स्वार्थी माणसामुळे या मुक्या जनावरांना प्यायला पाणी नाहीये. त्या प्रदूषित केमिकलच्या पाण्यामुळे मासे मरताय, जीवन मरताय आणि इथे जंगलामध्ये हिंडणाऱ्या ताणलेल्या प्राण्यांचा जीवन सुद्धा नष्ट होतोय. ते फक्त या स्वार्थी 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 मनुष्यामुळं. हा मनुष्य इतका स्वार्थी झालाय, स्वतःचा विकास बघतोय, स्वतःचा स्वार्थ बघतोय, पण त्याची शिक्षा या प्राण्यांना होते.